लवकर येते मम्मा, पप्पी घे. आजी आहे घरी. हा बेटा, मी लवकर येते, ट्युशनला जातो. हा मी येतो ट्युशनपर्यंत. हा
ते ओबियू, बाय बाय. आता झोपतो आम्ही.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जयते.
<laughs> त्याच्यात काही काही आमचे फॅमिली मेंबरसुद्धा एवढे त्रास देत आहे ना की बस, की काही कळतच नाही आहे की नेमकं आपण काय करायचं आणि काय नाही. ज्या लोकांना आपण आपलं मानतो ना तेच लोक दगा देत आहेत. बरं झालं मी माझ्या घरात माझ्या भावासाठी भावजाईसाठी जे काही केलेलं आहे ना ते यूट्यूबवर टाकलेलं आहे, नाहीतर ह्या लोकांनी तर माझ्या नावानं खापरं फोडले असते की आमच्यासाठी हिने काहीच केलं नाही. मी माहेरी आहे ना तर याचं मी कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. प्रत्येकासाठी मी काहीतरी केलेलं आहे, पण प्रत्येकजण माझ्या घरचा आता हरामखोर झालेला आहे, फक्त माझी आई सोडून. तर बघा, माझ्या मुलाला सोडून मला प्रमोशनला जावं लागलं. त्याच्यानंतर मला ज्वेलरी प्रमोशन, ड्रेस प्रमोशन केलं, प्रचाराचा व्हिडिओ करून दिला. घरी आल्यानंतर घरचं क्लिनिंग, कपडे वॉश करणे आणि स्वराजचा अभ्यास पण केले. हे सर्व जे आहे ना ते फक्त माझ्या मुलांसाठी आहे, कुत्र्यांसाठी नाही. हॅलो फ्रेंड्स, तर आज तर काही ब्लॉगिंग केलं नाही, सर्व घराचं क्लिनिंग आटोपलेलं आहे. आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे की आज पंधरा ते वीस दिवस झालेला आहे माझा पेमेंटचा इश्यू आहे. म्हणजे पेमेंट मला आलेला आहे परंतु माझ्या अकाउंटला काही ट्रान्सफर ते होत नाही आहे. तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेला आहे. कारण दिवाळी असताना मी उधार घेतले होते पैसे आणि दिवाळी वगैरे केलेली आहे. कमी पडले तर मी माझं मंगळसूत्रसुद्धा गहाण ठेवलं, परंतु अजूनसुद्धा माझे पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर होत नाही आहे. तर आता मी जात आहे बँकेत आणि आईच्या गटाचे पण पैसे भरायचे आहेत सोळा हजार सातशे पंचवीस, तर ते पण गट पण भरून येते. तर चला, खूप आयुष्यात प्रॉब्लेम आहे बाबा, खूप प्रॉब्लेम आहे, खूप. आणि त्याच्यात काही काही आमचे फॅमिली मेंबरसुद्धा एवढे त्रास देत आहे ना की बस, की काही कळतच नाही आहे की नेमकं आपण काय करायचं आणि काय नाही. ज्या लोकांना आपण आपलं मानतो ना तेच लोक दगा देत आहेत. कोणी कोणाचं नसते हे गोष्ट खरी आहे. आणि जेव्हा एखादी स्त्री जिच्याकडे काही नसते आणि ती कमवण्यासाठी बाहेर पडते ना, तर जे लोक आपल्याला सपोर्ट करतात ना त्या लोकांना ती विसरून जाते. बोलणार आहे मी या विषयावर पण नंतर. तर चला, सगळ्यात अगोदर आपण आपलं बँकेचं काम करूया. तर चला, जवळच्या लोकांचं कसं आहे, आपण त्यांना पैसे दिले तर चांगलं, आणि ते पैसे जर आपण त्यांना परत मागितले तर जा आम्ही देत नाही असे बोलतात. अरे तुम्हाला पचणार नाही माझे पैसे.
काही सुचत नाही आहे, काही कळत नाही आहे. तर स्वराजला शाळेतून आणलं आणि झोपून दिलं, बघू शकता. नंतर देवपूजा वगैरे केली. एक व्हिडिओ स्वराजच्या चॅनलचा म्हणजे हॉस्टेलविषयी जो महत्त्वाचा व्हिडिओ होता तो एडिट करून घेतला आणि टाकून दिलेला आहे. तो आता पोस्ट होत आहे, एडिट होत आहे म्हणजे डाउनलोड होत आहे, नंतर तो पोस्ट करते. तर आईने केलेला आहे स्वयंपाक, जेवण वगैरे करून घेते सगळ्यात अगोदर.
तर मी इथं कोणाचं नाव घेत नाही, पण तुम्हाला माहिती आहे आता काही दिवसापूर्वी आमच्या इथं घर बांधण्यात आलेलं आहे माझ्या भावाचं, तर त्याच्या संदर्भातच मी पैशांचा व्यवहार केलेला होता आणि मी माझ्याला आईला नाही म्हणत होती तरीसुद्धा तो व्यवहार झालेला आहे. आता व्यवहार झालेला आहे, सर्व काही झालेलं आहे व्यवस्थित आणि समोरच्या व्यक्तींचं काम निघालेलं आहे, त्याच्यामुळे ते आले आले आलेले आहेत अरेराईवर. म्हणजे माझा भाऊ म्हणतो देतो, परंतु ती जी व्यक्ती आहे ना तिच्या मनात आले झालेलं आहे पाप, बरोबर. तर तिचं असं म्हणणं आहे मी देणार नाही आणि माझा भाऊ देतो तर तेही तिला सहन होत नाही. म्हणजे तिचं म्हणणं आहे की तुझ्या बहिणीचे पैसे तू देऊ नको, तुझ्या बहिणीचे पैसे तू डुबून टाक, असं तिचं स्पष्टपणे म्हणणं आहे. मग मला सांगा, माझा पैसा का हरामाचा आहे का? आणि माझ्या मागं कोणी नाही, मी माझ्या मुलांसाठी करते. अरे मी तुमच्या मुलांसाठी म्हणा, तुमच्यासाठी, तुम्ही जरी किती हरामखोर झाले तरी लोकांना माहिती आहे मी काय केलं आणि काय नाही. तुम्ही किती तोंडानं बोला, परंतु मी तुमचे व्हिडिओ मी जे जे घेतलेलं आहे ना ते तर टाकलेले आहे, त्याच्यामुळे ती गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. तर इथं स्वराजला मी झोपवलेलं आहे आणि व्हिडिओ शूटसाठी रेडी झाली.
तर मला एक प्रोडक्टचा रिव्ह्यू द्यायचा होता, म्हणजे एक ब्युटी प्रोडक्ट आहे आणि हा ड्रेस जो आलेला आहे मला मीशोकडनं, याचा पण रिव्ह्यू द्यायचा होता. म्हटलं एकात एक दोन्ही काम होतात. तर प्रत्येक व्यक्तीला वाटत असते की आपण चांगलं राहावं, परंतु परिस्थिती टेन्शनमुळं ते सुचत नाही. परंतु आता मी ज्या लोकांसोबत काम करतो त्यांनी पण सांगितलेलं आहे की तुम्ही स्किनकडे तुमच्याकडे लक्ष द्या, कारण आम्ही जर तुम्हाला एवढे चांगले प्रोडक्ट पाठवतो तर तुम्ही ते यूज करा. तर आता मी फायनली रेडी तयार झालेली आहे. कसा दिसत आहे, पहिल्यांदा काहीतरी चेंज केलेला आहे स्वतःमध्ये. आणि हा नेकलेस त्या ताईंनी स्वराला दिला होता, स्वराने इथं ठेवलेला आहे की काही नेकलेस मम्मा तू पण हे कर. तर स्वराज तर इथं झोपलेला आहे, तोपर्यंत मी शूट उरकून घेते, मग याचा होमवर्क वगैरे घ्यायचा आहे. तर चला.
आणि एक गोष्ट खरी आहे, जोपर्यंत तुम्ही सर्वांची इच्छा पूर्ण करता, त्यांना पैसे देता, त्यांचे कामं काढता, तोपर्यंत तुम्ही चांगले असता. आणि ज्या दिवशी तुम्ही तुमचा पैसा मागता किंवा तुम्ही त्यांना, मी तर मदत कोणतीच मागत नाही, तुम्हाला सांगते, मी जास्तीत जास्त माझं काम जे आहे माझ्या आईलाच सांगत असते. आणि मला जर कुठं प्रमोशन व्हिडिओसाठी पण जायचं असलं ना तर मी माझ्या आईच्या भरोश्यावरच माझ्या मुलाला सोडते, बाकी कोणाच्याही मी भरोश्यावर सोडत नसते. तर आता इथं हा जो ड्रेस आहे ना मला हा प्रमोशनसाठी आलेला होता आणि एक ब्युटी प्रोडक्ट पण आलेलं होतं, म्हणून म्हटलं चला या ड्रेसवर आपण ब्युटी प्रोडक्टचा पण व्हिडिओ करूया आणि या ड्रेसची पण ॲड करूया. आणि हे झा ह्या सुरू असतानाच मला इलेक्शन म्हणजे प्रचाराची व्हिडिओ शूट करण्यासाठी सुद्धा ऑफर आलेली होती. मग म्हटलं चला आता आपली तयारी झालेली आहे, आपल्याला टेन्शन नाही. कसं आहे ना, आपण ज्या व्यक्तीचं भलं करतो ना तोच माझ्या पाठीत ना चाकू खुपसत आहे. म्हणून आता नात्यावर, मैत्रीवर, प्रत्येकाच्या याच्यावरून माझा विश्वास उडालेला आहे. तर आता माझे व्हिडिओ शूट झालेले आहे.
चल पिल्लू, बाय बाय. मम्मा कामाला चालली हा, लवकर येते मम्मा. पप्पी घे, आजी आहे घरी हा बेटा. मी लवकर येते, ट्युशनला जातो हा, मी येतो ट्युशन पर्यंत. हा चला तर मी ना माझं प्रमोशन व्हिडिओ शूट केले आणि इलेक्शन कार्ड इलेक्शन इलेक्शनचं काम आलेलं आहे, तर मी तिथं जात आहे. चलो तर पटापट जाऊया, चाबी राहिली आता.
तर माझे व्हिडिओ शूट झाल्यानंतर ज्यांचे प्रचाराचे व्हिडिओ करायचे होते त्यांच्या ऑफिसला गेली आणि ऑफिसला गेल्यानंतर त्यांनी मला स्क्रिप्ट दिली आणि ते स्क्रिप्ट घेतलेली आहे आणि ते बोलले होते की चांगल्या म्हणजे हिरव्या ठिकाणावर जाऊन तो व्हिडिओ शूट करून आणून द्या. तर मला इथं तीन शू व्हिडिओ शूट करायचे होते आणि छानपैकी मला त्याचे पैसे पण मिळणार होते. तर मला एका एका ताईंना उत्तर द्यायचं आहे की त्या ताईंनी कॉमेंट केली होती की ही पाण्यासारखा पैसा उडवते आणि पैसा पैसा करते. तर मला त्यांना सांगायचं आहे मी पाण्यासारखा पैसा उडवत नाही आणि स्वतःवर तर मी एक रुपया पण उडवत नाही. माझी ड्रेस, ज्वेलरी सर्व काही हे मला ब्रँडकडून येते, मी एक रुपया स्वतःवर खर्च करत नाही.
आम्ही आलेलो आहोत इथं शूटसाठी. पहिल्यांदा बाहेर शूट करत आहे मी आता व्हिडिओचा, नाही तर आतापर्यंत काही मी असा शूट वगैरे कुठंच बाहेर गावी केले.
हे नका दाखवू नाही तर पागल म्हणतील.
हां नाही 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 रे, ते कशाला दाखवतो.
हे रिंग लाईट दिवसाला दाखवू नका.
तर चला आता आपण इथं करूया आजचा शूट. ओके.
हे कसं लावतो तो मोहिनी ताई?
तर मलाच येतो की प्रत्येक महिलेला येतो हेच मला कळत नाही. आज ना मी मार्केटला गेली होती आणि मार्केटला गेल्यानंतर मला जोरदार वॉशरूम आली होती, परंतु कुठेही वॉशरूम नव्हती. जेव्हा कधी खेड्यापाड्याच्या महिला अकोटमध्ये शॉपिंगला येतात, मंदिरात येतात किंवा ते कुठेही येतात तेव्हा बिचाऱ्यांसाठी वॉशरूमच नाही, म्हणजे मूत्रीघर नाही आहे. आणि अशा त्यांना जर वॉशरूमला जायचं असलं तर त्यांनी काय करायचं? बिचाऱ्या बेश्रमेचं सोंग घेतात आणि कुठेही झाडा झुडपात, गाडीच्या आडोशाला किंवा मग अंधारात त्या वॉशरूमला बसतात. हे कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा बरं. तर त्याच्यामुळे आणि पाण्यासारखा पैसा मुलांवरच खर्च करते. तर मला एकच सांगायचं आहे की माझ्या मुलांना माझ्याशिवाय कोण आहे आणि मी जर कमावते तर फक्त माझ्या मुलांसाठी आहे आणि पाण्यासारखा पैसा खर्च करते तर मी तुम्हाला भीक मागितलेली नाही आहे की बाबा द्या. मी फक्त सांगितलेलं आहे की अशा परिस्थितीतसुद्धा मार्ग काढत आहे. मी कोणासमोर भीक मागत नाही आणि मी कोणाला पैसे पण मागत नाही. यूट्यूबरकडून यूट्यूबवर तर कधीच मी भीक मागत नाही. एकदाच मागितली होती आणि तीसुद्धा मदत मागितली होती आणि तीसुद्धा मी प्रत्येकाची परत केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही माहीत नसेल, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बघू नका, परंतु विनाकारणच्या कॉमेंट मला प्लीज करू नका, कारण तुमच्यासारख्या निगेटिव्ह आणि निगेटिव्ह लोकांपासून, चॅनलपासून मी दहा हात दूर राहते, बरोबर ना. तर अशा पद्धतीने मी केली गेली होती वोटिंगची व्हिडिओ शूट करायला, कारण कसं आहे की काही ऑप्शनच नाही आहे. मी भेटेल ते काम करत असते, कोणाचे शॉपची ॲड असो, कॅफेची ॲड असो, जे की माझ्या पेजला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि माझी जर इन्स्टा I D तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही मोहिनी विदर्भ नावाने सर्च करा, तिथंच तुम्हाला या ड्रेसची लिंक, साडीची लिंक, सर्व सर्व लिंक तुम्हाला तिथंच दिसणार आहे. तर आता इथं मी या ड्रेसवरच ज्या रील्स वगैरे काढायच्या होत्या ना त्या तिथंच काढून घेतलेल्या आहेत, कारण की याच्या तो मुलगा होता शूट करणारा, त्याने खूप छान पद्धतीने शूट केला आहे.
तर माझा शूट आटोपलेला आहे, मी जात आहे आता होम टू टूर म्हणजे घरी.
माझं एकच गोल आहे की मी दिवस रात्र एक करेन. मी माणूस तर नाही आहे, कारण माणूस कसा आहे तो दिवस रात्र काम करू शकतो, परंतु माझ्या बजेटमध्ये जेवढं होते तेवढे मी काम करण्याचा प्रयत्न करत आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट मी घरी आलेले आहे, तुम्ही बघू शकता, कारण तो इलेक्शनचा शूट होता तो केलेला आहे. आणि इथं बघा घराची हालत, यानं एवढे मोठे चॉकलेट आईच्या दुकानातले खाऊन घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आई झालेली आहे. याच्या करशील का असे करशील ना, आणशील काय दुकानातली कोणती वस्तू?
ना नाही.
सॉरी बोल.
सॉरी.
आता पुन्हा जर आणलं तर पाहिजे कधी.
तर स्वराजने काय केलं होतं, आईच्या शॉपमधली बरणी चोरून आणली आणि खूप सारे चॉकलेट खाऊन घेतले. तर मी आता शूट आटपून आलेली आहे. हे आहेत कालचे कपडे जे मी खाली आणून ठेवलेले आहेत. हे आहे आजचे कपडे, ते वॉश करायचे राहिलेले आहेत. आणि घरात सर्व गळाठा पडलेला होता, कारण मी दुपारपासून गेली होती, तर ते संध्याकाळ झाल्यानंतरच आली होती.
हॅलो फ्रेंड्स, तर मी जरासं घरातलं आवरलं आणि हा जो शूट मी एक प्रोडक्टचा व्हिडिओ होता तर तो त्यांना दिलेला होता, तर एक त्याच्यातली क्लिप म्हणजे चुकलेली आहे, तर ते क्लिप मला पुन्हा घ्यायची होती, त्याच कॉस्ट्यूमवर त्याच ज्वेलरीवर सर्व काही. आता मला ना तेच तेच दहा वेळा साडी वेअर करणं खूप जीवार आलं होतं, म्हणून मी शॉर्टकट केला. तो शॉर्टकट दाखवते, चला. हे बघा, तर हा माझा नाईट पॅन्ट आहे आणि फक्त मी असा ब्लाऊज वेअर केलेला आहे आणि हा पदर असा घेऊन घेतलेला आहे आणि झाली माझी साडी वेअर. कोणाला दिसते आणि फेस मग फक्त एवढाच दाखवावं लागते व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे कशी वाटली माझी आयडिया नक्की सांगा. असं डोकं लढवावं लागते, त्याच्यातल्या त्याच्यात माझा तो रिंग लाईट आहे ना तो तुटलेला आहे, तुम्हाला बघू दिसतच असणार आहे, ते बघा दोन तुकडे झालेले आहे त्याचे. तर मग मला हे या सीडीवर छोटा माझा कुठे गेला हा, हे बघा हा छोटावाला ठेवावा लागला असा आणि माझा मला व्हिडिओ शूट करावा लागणार. बाकीच्या लोकांचे लय मजे असतात, त्यांचे व्हिडिओ कोणी कोणी शूट करते, पण आमच्याजवळ असं काहीच नाही. तर चला माझा शॉर्टकट वे तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अजून बाकीचे कामं राहिले, कपडे वॉश करायचे राहिले अजून. चला.
सो असो, नंतर मी घराचं क्लिनिंग आटोपलं आणि दिवे वगैरे लावले, कपडे वगैरे वॉश करून ठेवले. हे पाही रिंग लाईट तुटलेला आहे, याचं मला आता लय टेन्शन आलेलं आहे, कारण बिचारा कोणी नसताना मला साथ देतो, मी व्हिडिओ शूट करतो. आता याच्यावरच माझं काम सुरू आहे आणि मी रिंग लाईट याच्या त्याच्यासुद्धा पैसे पैसे जास्त गमावत नसते. तर आता स्वराजचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण कसं ते पण राहिलेला.
सिक्स
शीश
सिक्स
शीश
का सिक्स.
शीश.
त्याचा मॅथ, मराठी आणि इंग्लिश असा तीन विषयाचा अभ्यास होता. ते मी तिन्ही विषयाचा त्याचा अभ्यास वगैरे करून घेतलेला आहे. आणि कसं खूप कठीण वाटते, आरामही करावा वाटते, परंतु ह्या जबाबदाऱ्या आहे ना या झोपू देत नाही. आणि यातूनच आता स्वतःकडे थोडं थोडं लक्ष देत आहे, कारण जेवढ्या झपाट्यानं आपली तब्येत खराब होते ना तेवढ्या झपाट्यानं चांगली होत नसते.
कसं आहे, एवढे सगळे माझ्या मागं टेन्शन आहे, त्याच्यामुळं कसं प्रत्येकजण माझा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतो. आधी मी सर्वांची मदत केली तर मी चांगली होती आणि आज ती मदत मी परत मागत आहे. आणि मी उधारी बोलण्याच्या म्हणजे उधारीवरच मी पैसे दिले होते, असं मी बोलले नव्हते की मी तुम्हाला कायम स्वरूपाचे पैसे देते. मी काही एवढी घरची लँडलॉर्ड नाही आहे आणि मला तर कोणीच मदत केली नव्हती. माझ्या पहिल्या लग्नाच्या डायव्हर्सच्या वेळेस, माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस कोणीच माझ्या भावानी कोणत्याच किंवा भावजाईने काही माझी कोणतीच मदत केली नव्हती. मी तरी त्यांच्या डिलिव्हऱ्या केल्या, त्यांना पैशाची मदत, त्यांना सगळी मदत केलेली आहे. म्हणून मला इथे राग येतो त्यांचा.
तर चला, स्वराजचा अभ्यास घेतलेला आहे, त्याची बॅगपॅक नंतर करते आणि कपडे वगैरे वॉश करून ठेवलेले आहेत. आणि आता आईने केलेला आहे स्वयंपाक, तर आपण जाऊया जेवण करायला. फ्रेश व्हायची राहिली अजून मी.
तर आईने स्वयंपाक वगैरे केलेला होता, कारण आईला जाणीव आहे की माझ्या म्हणजे जवळून जर कोणी मला ओळखत असेल तर ती माझी मुलगी आणि माझी आई आहे. की मला किती म्हणजे एकटीला शूट करणे, एकटीलाच व्हिडिओ एडिट करणे, पोस्ट करणे, त्यांच्यासोबत बोलणे, घरातली कामं करणे, घर क्लीन ठेवणे, कारण मला गळाठा पण आवडत नाही, आणि त्याच्यातल्या त्याच्यात स्वराजकडे पण लक्ष देणे. आणि स्वराजला कोणीतरी म्हणत होतं की हा कुपोषित आहे, असा आहे, तसा आहे. असू द्या बाबा, माझे मुलं कुपोषित असा कसे कसेही असू द्या, पण माझे मुलं मला प्रिय आहेत. तर आता मी झोपताना स्किन केअर रुटीन करत असतो, त्याच्यावर सुद्धा आता मला लक्ष द्यायचं आहे आणि मी करणार, त्याच्यावर सुद्धा माझा म्हणजे लक्ष आहे आणि त्यालासुद्धा मी सुदृढ बालक बनवूनच दाखवणार आहे. तर आता रात्रीची वेळ झालेली होती, माझ्या कृष्ण कन्हैयाला लावत आहे मी मस्तपैकी बॉडी लोशन, जे की ममा अर्थचं आहे आणि खूप छान प्रोडक्ट असतात ममा अर्थचे. कारण मला मला जे प्रमोशन व्हिडिओ येतात तर ते बोलतात की तुम्हाला कोणते प्रोडक्ट पाहिजे, तर मी ऋतूवाईज प्रोडक्ट बोलावत असते. आता मी हिवाळा लागलेला आहे तर मी ममा अर्थचे सर्व प्रोडक्ट हे बॉडी लोशन म्हणजे बेबी बॉडी लोशन बोलावलेले आहेत. तुम्हाला जर लिंक लागली तर मी नक्की शेअर करणार. आणि स्वराजला पण खूप आवडते जेव्हा त्याला आपण बॉडी लोशन वगैरे लावतो तेव्हा. तर मी सुद्धा आता माझा फेस वगैरे वॉश करून घेतलेला आहे आणि डब डॉगचं नाईट क्रीम मी लावत असते, जे की ज्याचा की मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर खरंच ती क्रीम खूप इफेक्टिव्ह वाटली मला. आणि झोपताना स्वराज रोज मला एक गोड गोड पापा देतो आणि नंतर आम्ही झोपत असतो. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
तर रात्री झोपताना स्वराजला मी ममाअर्थचं लोशन <coughs> ममाअर्थचं लोशन लावत असते. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही झोपणार आहोत. म्हणा स्वराज.
मी जाताना.
तर असा होता आजचा दिवस. आता जरा बरं वा बरं वाटत आहे की कसं काम मिळत आहे, प्रमोशनचे म्हणा किंवा हे प्रचाराचे त्यांची ॲड करून द्यावं लागते, त्यांचं काम मिळत आहे, तर थोडं बरं वाटत आहे. नाही तर मग कसं खूप टेन्शन येतं की बाबा आता पुढं कसं करायचं. परंतु आपण म्हणतो ना, देव जर एक दरवाजा बंद करतो ना तर देव दहा दरवाजे उघडून ठेवत असतो. आणि तोच अनुभव मला खूप म्हणजे छान वाटतो की स्वामीवर माझा विश्वास आहे ना, तो नि अजून वाढतो. मग असं असलं की तुम्ही बघितलं आज प्रमोशनची धांदल, त्याच्यात ते ते बाहेरचं काम आलं, मग ते घरच्या कामांना उशीर होतो, म्हणजे कपडे धुणं हे वगैरे, तरी तर स्वयंपाक वगैरे आईच करत असते, म्हणजे आईमुळे मला खूप मदत होते. मी आता गेली होती तर हे बघा हा का करतो,
कशाला मी लावून दिलं होतं ना स्वराज तुला,
लाव ते तोंडाला लाव लवकर, पूर्ण तोंडाला लाव. तर आईमुळे तेवढी मदत होते की मी म्हणजे बिनधास्तपणे जाऊ शकते आईच्या जवळ स्वराजला ठेवून. आणि मग मी बाहेर गेली आणि मला भरपूर वेळ लागला ते व्हिडिओ शूट करायसाठी, कारण ते प्रचाराचे आहेत म्हणून. तर असा होता आजचा दिवस. तर तुमचा कसा दिवस गेला ते नक्की सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि काही लोकांनी खूप म्हणजे खूप ज्या लोकांवर माझा विश्वास होता ना त्या लोकांनी माझ्या मनं तोडलेलं आहे त्यावेळेस. तर ते म्हणजे विचार करूनच मला खूप वाईट वाटत आहे की आधी त्यांनी म्हणजे मला मारलं होतं, जे काही झालं होतं, तर त्यावेळेससुद्धा मी रिपोर्ट वगैरे दिला होता, मला मारलं होतं तर. तर नंतर मग ती व्यक्ती सुधारली होती म्हणून मी तो रिपोर्ट मागं घेतला होता. मागं घेतला म्हणजे मी अजूनही ती केस ओपन करू शकते, परंतु वेळ आल्यास मला असं वाटलं की हा व्यक्ती डोक्यावर बसतोय तर मी ते मागची केससुद्धा उकरून काढणार आहे. आणि तुम्हाला असं वाटत असणार आहे की असं कोण व्यक्ती आहे, तर सध्या अजून ती वेळ आलेली नाही आहे की तो व्यक्ती कोण आहे, परंतु वेळ आल्यास त्या व्यक्तीचं ओरिजिनल आणि खरं रूप मी तुमच्यासमोर आणून देणार आहे. माझा नवरा गेला याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही लोक मला त्रास देणार किंवा तुम्हाला असं वाटते की मी तुमच्या घरी येऊन खाणार, तर मी तुमच्या इथे येऊन खात नाही. मी तुमच्यापेक्षा दहा येणं बरी आहे की मला म्हणजे जाऊ दे आता बोलायलासुद्धा बोलली तर बाकीच्या लोकांनासुद्धा वाईट वाटणार, परंतु एक एकच सांगणार की जो दुसऱ्याचं वाईट सोचते ना त्याचं कधीच बरं नसते होत. आणि मी तर आता तू तू जरी माझ्यासोबत अशी वागत आहे किंवा वागत आहात तुम्ही, तरी पण मी देवाला हेच म्हणणार की तुमचं आयुष्य सुखाने आणि समृद्धीने जावो, तुमची मुलं बाळं आनंदात राहो. माझ्या तोंडातून आधी पण वाईट नव्हतं निघालं तुमच्यासाठी आणि आज पण निघणार नाही, बरोबर? फक्त अपेक्षा ठेवते की मी जसं तुमचं नाव कुठंही घेत नाही आहे तसं तुमचंसुद्धा मा माझं मागं खायचा नाही. ठीक आहे, सो असो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.
I I
बरोबर म्हण,
I
बेलची आयकॉन बटन दाबा.
बटन दाबा.
Love you, bye bye.
Love you, thank you, Love you, bye bye. आता झोपतो आम्ही.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth दलते.
<laughs> Bye bye, Ram Ram.
Shivaji Maharaj की छत्रपती
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दौलता.
Bye bye.
Bye bye.
हम्म.